Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. एके दाऊद या व्हॉट्सॲप ग्रुपवर असलेल्या 25 वर्षीय तरुणाने स्टेटस ठेवण्यास नकार दिला. त्यानंतर वाद होऊन त्या मित्राला तिघांनी हॉटेलमध्येच राडा करत त्याला भर रस्त्यात आणून त्याच्या पोटात धारदार चाकूने भोसकून गंभीर जखमी केल्याची धक्कादायक घटना भिवंडी शहरातील उमर मस्जिदजवळ असलेल्या साहिल हॉटेलसमोरील रस्त्यावर घडली आहे. मोहम्मद नसीम कादिर शेख, मन्नू अन्सारी, नसीम शेख असे अटक आरोपींची नावे आहेत, तर अल्ताफ अन्सारी असे गंभीर जखमी मित्रांचं नाव आहे. मुख्य आरोपी मोहम्मद नसीम कादिर शेख याचा ए के दाऊद या नावाने व्हॉट्सॲप ग्रुपवर आहे. या ग्रुपमध्ये त्याचे सर्व मित्र लूम कामगार म्हणून बिहार राज्यातील रहिवासी आहेत. त्यामध्ये जखमी अल्ताफ हाही ग्रुपमध्ये असल्याने व्हॉट्सॲप ग्रुपवर सर्वांनी एकच स्टेटस ठेवण्यास ग्रुप ॲडमिन मुख्य आरोपी नसीम याने सांगितले. मात्र आपल्या मोबाईलमधील व्हॉट्सॲपवर स्टेटस ठेवण्यास त्याला जखमी अल्ताफ नकार देऊन विरोध करत होता. याच कारणावरून जखमी आणि आरोपींमध्ये भांडणही झालं आहे. दरम्यान मुख्य आरोपी मोहम्मद नसीम कादिर यांच्यासह मन्नू अन्सारी, नसीम शेख या तिघांनी मिळून जखमी अल्ताफ याला साहिल हॉटेल समोरील रस्त्यावर गाठत त्याच्याशी वाद घातला. मात्र यावेळी हा वाद एवढा विकोपाला गेला की तिघांनी मिळून त्याला भर रस्त्यावर बेदम मारहाण करत त्याच्या पोटात धारदार चाकू भोसकला. खळबळजनक बाब म्हणजे त्यांच्या पोटात चाकू भोसकल्यानंतरही हल्लेखोर मित्र त्याला उचलून उपचारासाठी घेऊन जात असतानाच त्या ठिकाणी क्राईम PI Baliram Singh Pardeshi यांनी तत्काळ चाकू हातात असलेल्या मुख्य आरोपीला पकडले, तर दोघे हल्लेखोर फरार झाले होते. दुसरीकडे घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने भिवंडी शहरात एकच खळबळ उडाली होती.
Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. आजच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि पहा ताज्या घडामोडींचा अचूक अंदाज आपल्या मोबाईलवर.